नमस्कार, मी Bharatbhushan Shembekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. एक छानसा विनोद आहे. आजकाल जर आपण बघितलं तर सगळी शहरं ही सिमेंटची जंगलं होत चालली आहेत. म्हणजे मोठ्या मोठ्या उंच इमारती उभ्या राहत आहेत. ज्या ठिकाणी मी राहतो ती पण अशीच उंच 4 मजली इमारत आहे. आमच्या समोरची जागा रिकामी होती, सगळं छान होतं. पण आता काय झालं, त्या रिकाम्या जागेमध्ये आणखीन एक टोले जंग इमारत उभी राहिली. आणि आता प्रॉब्लेम काय झाला की आमच्या समोरच्या बिल्डिंगमधल्या आमच्या समोरच्या फ्लॅटमध्ये जे राहतात त्यांच्या घरातलं आम्हाला सगळं दिसतं. आता आमच्या घरातलं त्यांना दिसत असेल ही गोष्ट वेगळी, पण गंमत अशी झाली की आमच्या त्या समोरच्या बिल्डिंगमधल्या आमच्या समोरच्या फ्लॅटमध्ये एक नवीन लग्न झालेलं जोडपं भाड्यानं राहायला आलं. आणि त्यातल्या नवऱ्याला एवढी वाईट सवय होती की सारखा थोड्या थोड्या वेळानं तो बायकोला घास भरवायचा, परत थोड्या थोड्या वेळानं बायकोला घास भरवायचा, हे चालूच असायचं सारखं. आणि माझी बायको बघायची, मला आपल्यासारखं म्हणायची, अहो बघितलं का? अगं म्हटलं काय बघायचं त्याच्यात? ती म्हणली तसं नव्हे, तुम्ही का तसं करत नाही असं मला म्हणायचं आहे. अगं म्हटलं करतो, माझी एकदा तिची ओळख तरी होऊ दे.